अहिल्यानगर खासदार निलेश लंके आणि मावळा ग्रुपच्या वतीने अहिल्यानगर शहरामध्ये 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून शहरातील सर्व थोर पुरुषांच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेची सुरुवात वाडा पार्क येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून करण्यात आली, तर स्वच्छता मोहिमेचा शेवट हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ करण्यात आला. यावेळी खासदार निलेश लंके यांनी विविध विषयांवर माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी अहिल्यानगर शहरामध्ये 2 दिवसांपूर्वी झालेल्या लाठीचार्ज प्रकरणी बोलताना खासदार लंके म्हणाले की या सर्व गोष्टीमागे कारण म्हणजे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असून काही राजकीय व्यक्तींना समाजात तेढ निर्माण करून संघर्ष निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजायची आहे. आपला हेतू सर्व पुतळ्यांची स्वच्छता करायची, पूजन करायचं, यामागे एकच कारण समानतेचा, समतेचा, एकात्मतेचा नारा या शहरामध्ये पोहोचवायचा आहे. ज्या ज्या शहरामध्ये जातीय दंगली झाल्या त्या शहरांच्या बाजारपेठ उद्ध्वस्त झाल्यात. आपल्या शहरात देखील मागील वर्षीच्या टॅक्सपेक्षा या वर्षीचा टॅक्स हा कमी झालाय. आपली बाजारपेठ ओस पडत चालली आहे. हे शहर शांततामय राहिले तरच या शहराची भरभराट होईल. पारनेर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दसरा मेळावा होणार आहे. यावर बोलताना लंके म्हणाले की याबाबत मला काही माहीत नसून राजकारणामध्ये प्रत्येक नेता येतो जातो आणि प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवणं योग्य नाही. प्रत्येक पक्षाला एक विचारधारा असते, ते त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमानिमित्त येत असतील ते सुद्धा योग्यच आहे.
दसरा आणि राष्ट्रपिता महात्मा गांधींची जयंती, या जयंतीचं औचित्य साधून आम्ही महात्मा गांधींच्या पुतळ्याचे त्या ठिकाणी साफसफाई आणि अभिवादन त्या ठिकाणी केलं. त्याचबरोबरीने नंतर आम्ही लहुजी वस्ताद साळवे, अण्णाभाऊ साठे, चौथे शिवाजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवराय, यानंतर आनंदधाम, विवेकानंद, स्वामी विवेकानंद, भगतसिंग या सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी अभिवादन केलं. आणि दसऱ्याचा निमित्ताने त्या ठिकाणी आम्ही एक सांगू इच्छितो की आपण जसं दसऱ्याला सोनं लुटतो त्या पद्धतीने आज या महापुरुषांच्या विचाराचं सोनं लुटण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहे.
आज राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे पार पडत आहेत. मुंबईमध्ये 2 मेळावे आहेत, बीडमध्ये 2 मेळावे आहेत. आपल्या मतदारसंघामध्ये देखील उपमुख्यमंत्री अजितदादा येत आहेत दसऱ्याच्याच निमित्ताने, कसं पाहत आहे?
शेवट प्रत्येक पक्षाची एक भूमिका असते. मुंबईमध्ये जे मेळावे होतात ते अनेक वर्षापासून मेळावे होत असतात, त्यामुळे प्रत्येक पक्षाची एक वेगवेगळी भूमिका असते आणि आपले विचार व्यासपीठावर मांडण्यासाठी दसऱ्याचा त्या ठिकाणी मुहूर्त निवडलेला असतो.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होतो. आव्हान वाटतंय का या मेळाव्यासंदर्भात?
नाही, शेवट आता असे मेळावे प्रत्येक पक्षाचे बाजू मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत असतो. आणि आमच्या पुढं सगळ्यात महत्त्वाची समस्या ही आहे की गेले 10-12 दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली, त्यामध्ये आमचं शेवगाव, पाथर्डी असो किंवा कर्जत, जामखेड, काही भाग पारनेर आणि नगर शहर आणि राज्यात अनेक ठिकाणी अतिशय पूरजन्य परिस्थितीमुळे लोक हवालदिल झाले, लोक उद्ध्वस्त झाले. त्या लोकांना भरीव अशी मदत मिळाली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि लोकांना भरीव अशी मदत मिळाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
काल परवा जो लाठीचार्ज झाला त्याच्यासंदर्भात.
मी जी घटना घडली त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की नगर शहर हे आजपर्यंत शांततेच्या मार्गाने चालणारे शहर म्हणून त्या शहराकडे आपण पाहत होतो. त्याच पद्धतीने शांतता अखंडित अबाधित राहिली पाहिजे. तुम्ही जर नगरच्या मार्केटचा बाजारपेठेचा विचार केला मागच्या वर्षाचा, तर गव्हर्नमेंटचा जो टॅक्सेस असतो, जो कर आकारला जात असतो, त्यामध्ये कितीतरी पटीने प्रमाण कमी झालेले आहे. याचा अर्थ काय, व्यापाऱ्यांचा व्यवसाय कमी झाले, व्यापाऱ्यांचा बाजारपेठ ही कुठंतरी ती कमजोर झालेली आपल्याला पाहायला मिळत होती. आणि त्याच बाजारपेठेमध्ये जर आपण आपल्या व्यवसायासाठी एखादा स्टोअर पाहण्यासाठी गेलो तर कधी स्टोअर उपलब्ध होत नव्हता. पण आज होऊन काही व्यापाऱ्यांचे फोन येतात, आमचं स्टोअर विकायला आहे, आमचा गाळा विकायला आहे. याचा अर्थ कुठंतरी बाजारपेठ ही कमकुवत होती आणि व्यापारी हे भयभीत होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं शांतता राहिली पाहिजे आणि नगर शहराची भरभराट झाली पाहिजे, ही आमची सर्वांची भूमिका सुद्धा आहे.